पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे महाशिवरात्र. आणि यंदाच्या महाशिवरात्रीचं काय खास वैशिष्ट्य आहे, यंदाच्या महाशिवरात्रीत पूजेचा मुहूर्त काय असणार आहे, निशीथ काल काय असणार आहे, महाशिवरात्रीबद्दलची संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूया. हे तर सगळ्यांनाच माहीत आहे की महाशिवरात्रीची रात्र महत्त्वाची असते. या रात्री भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने, त्यांचे स्तोत्र म्हटल्याने, भगवान शिवशंकरांच्या नावाचा जप केल्याने सर्व पापांचा नाश होतो, शिवलोकाची प्राप्ती होते, मनोकामना पूर्ती होते. इतका महत्त्वाचा महाशिवरात्रीचा दिवस असतो. चतुर्दशी तिथी दोन दिवसात विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. यावरून शिवरात्रीच्या कालनिश्चय करताना दिवसाला महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे हे लक्षात येईल. बाकीची माहिती भरपूर झाली. मुद्द्याचं बोलूया की यंदाची महाशिवरात्र नक्की कधी असणार आहे. यंदा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्र अन्य व्रतामध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे. परंतु महाशिवरात्रीत मगाशी म्हटलं तसं रात्रीला महत्त्व असतं. महाशिवरात्र व्रतामध्ये निश्चित काल महत्त्वाचा आहे. या दिवशी करायचं शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्री केलं जातं. रात्रीचे समान पंधरा भाग केल्यानंतर त्यापैकी आठवा भाग तो निश्चित काळ म्हणून ओळखला जातो. जेव्हा निश्चित काळी कृष्ण चतुर्दशी म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्याच्या चौदावी तिथी असेल तिला शिवरात्र म्हटलं जातं. माघ महिन्यात या शिवरात्रीला विशेष महत्त्व असल्याने ती महाशिवरात्र असते. आणि यंदा तो निश्चित काल आहे तो कधी असणार आहे तर पंधरा फेब्रुवारीला उत्तर रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत
हा निशीथ काल असणार आहे.
आता महाशिवरात्रीचा उपवास कसा करायचा तर माघ वद्य त्रयोदशीला म्हणजे आदल्या दिवशी एक वेळ भोजन करून राहायचं. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी स्नान करायचं, शिवपूजन करायचं, व्रताचा संकल्प करायचा. उपवास, पूजा, जागरण या तिन्ही प्रमुख गोष्टींनी भगवान शिवशंकरांची उपासना करायची. रात्रीच्या चौथ्या प्रहारापैकी प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवपूजा केली जाते. तिला
यामपूजा असंही म्हटलं जातं.
पूजा करताना शिवाला विशेष प्रिय आहे तो बेल, आंबा या सगळ्या झाडांची पानं वाहिली जातात. विशिष्ट वर्षव्रत केल्यानंतर त्याचं उद्यापन करता येतं. या काळात उपवास करणं, जागरण करणं या गोष्टी नकळत घडल्या तर व्यक्तीचा उद्धार होतो अशी अनेक लोकांची श्रद्धा आहे. महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरांसाठी जलाभिषेक, रुद्राभिषेक केला जातो.
घर दिवशी भक्तिभावाने शिवाराधना केल्यास भगवान शिवशंकर प्रसन्न होतात, शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असा उल्लेख पुराणांमध्ये येतो, धार्मिक कथांमध्ये येतो. महाशिवरात्र का साजरी केली जाते यामागे सुद्धा अनेक कथा सांगितल्या जातात. एक म्हणजे माता पार्वती आणि भगवान शिवशंकरां यांचा विवाह या दिवशी झाला होता असं काही कथांमधून सांगण्यात येतं. काही कथांमधून असंही सांगितलं जातं की समुद्र मंथनातून निघालेलं हलाहल याच दिवशी भगवान शिवशंकरांनी प्राशन केलं होतं आणि जगाला विनाशापासून वाचवलं होतं. हेच ऋण फेडण्यासाठी सुद्धा महाशिवरात्री रात्र साजरी केली जाते. पण एकंदरीतच या रात्री शिवतत्व जागृत असते पृथ्वीवरती आणि म्हणून त्या शिवतत्वाचा लाभ घेण्यासाठी भगवान शिवशंकरांची उपासना केली जाते. मंडळी, तुम्हाला माहीत आहे शिवरात्रीचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत बरं का. नित नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र, योग शिवरात्र आणि महाशिवरात्र असे शिवरात्रीचे पाच प्रकार आहेत. यापैकी महाशिवरात्र सर्वश्रेष्ठ मानली जाते. रोजची रात्र ही नित्य शिवरात्र असते. शुद्ध चतुर्दशीची रात्र ही पक्ष शिवरात्र म्हणतात आणि प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला रात्र ही मासिक शिवरात्र असते. म्हणजे महिन्याला येणारी शिवरात्र आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेली रात्र ही योग शिवरात्र मानली जाते. शिवरात्र कधी आहे हे कळलं, शिवरात्रीचं महत्त्वही कळालं. पण शिवरात्रीला जर आम्हाला उपासना करायची असेल तर आम्ही काय करावं? अगदी सोप्या काही उपासना आहेत. शिवरात्रीच्या रात्री तुम्ही प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा करून स्तोत्रमंत्राचं पठण करू शकता. जे स्तोत्र तुम्हाला येत असतील ते म्हणू शकता आणि अगदी काही येत नसेल तर ओम नमः शिवाय हा मंत्र सगळ्यांनाच येतो. या मंत्राचा जप जेवढा जमेल तेवढा जास्त वेळा करू शकता. शिवलीलामृत हा प्रसिद्ध ग्रंथ आहे. या शिवलीलामृतातील अकरावा अध्यायसुद्धा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी पठण करू शकता. भगवान शिवशंकरांच्या या शिवलीलामृत ग्रंथाला बरेच महत्त्व आहे. हा ग्रंथ परंपरागत श्रद्धाष्ठित आहे. त्यामुळे या ग्रंथातला अकरावा अध्याय पठण करून सुद्धा तुम्ही उपासना करू शकता. अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत. जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल, जो पर्याय तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा महाशिवरात्रीला करा आणि महाशिवरात्रीच्या या पुण्य पावन तिथीचा लाभ नक्की घ्या. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहा लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी फॉलो करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हाईप करायलाही विसरू नका. धन्यवाद.